कसे आहात सर्वजण? शुभ सकाळ सर्वांना. सूर्य. तर मंडळी, कसे आहात सर्वजण? शुभ सकाळ सर्वांना.
हाय, लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. हाय हाय, लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. लाईक करा, कमेंट करा, कुठून बघताय ती. लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. तर कोणाकोणाकडे गाई गाई आहेत, म्हशी आहेत, त्यांनी कमेंट करा नक्की. आणि कुठून बघताय ते बी कमेंट करा, लाईक करा, भावाला आपल्या सपोर्ट करा. तुमची बी आयडिया असली तर होय म्हणा, म्हणजे तुम्हाला बी आम्ही सपोर्ट करू.
मित्रांनो, एकदम पाटी आपल्याला उचलायची नाही. ज्यांना जो कोण शेतकरी आहे तो एकदम पाटी उचलल त्याला कमरेचा त्रास सुरू होणार, तर त्यासाठी तसं नाही पाटी उचलायची. तर तुम्हाला सांगतो पाटी कशी उचलायची. तर पाटी सिस्टीम अशी बघा, स्प्रिंग स्प्रिंग झाली पाहिजे. हा, अशी सिस्टीम जी पाटी अशी स्प्रिंग करून उचलल त्याला पाठीचा त्रास कधीच होणार नाही मित्रांनो. तर हाय, लाईव्ह वरती स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा, आधी कुठून बघताय ती लाईक करा विसरू नका चॅनलला आपल्या. तर लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. तर कमेंट करा विसरू नका कुठून बघताय ती. लय चमकते का तुम्हाला? थोडा खाली करू कॅमेरा बघा आता. ओके, लाईक करा. जय महिष्मती. नाद करते का अशा पाट्या उचलू लागते त्या.
तर मंडळी, सहा सात चित्राबाद आपलं दोनच पाट्या निघत आहे. तर ही तकडे शेताशेंत भरल्यामुळे तिसरी पाटी निघली चुकून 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 चुकून. सुटून सुटून उठून उठून सुटून सुटून उठून लुटून सुटून उठून लुटून झालेलं आहे. सुटून उठून लुटून झालेलं आहे मित्रांनो.
तर नमस्कार मंडळी, सर्वांना शुभ सकाळ. तर बघा, आपलं सर्व काम गोट्यातलं झालेलं आहे. तर थोडं काम असल्यामुळे सकाळी सहा वाजतालाच आपलं काम उरकतं, पण आज थोडं काम असल्यामुळं उशीर झालेला आहे. तर कमेंट करा, लाईक करा चॅनल. सुटून उठून सुटून उठून लुटून काम झालेलं आहे समजा आपलं सुटून लुटून. तर नमस्कार मंडळी, तर आपलं सर्व काम झालं आहे. तर बघा, आपण निघालो आहे. सर चला, कुठं जातोय तिथं मला धावतो. चला ते आय.
तर नमस्कार मंडळी, तर आपण निघालो आहे फिरायला. चला तर मग बघू काय होतंय. सकाळ सकाळ कसं आहे मित्रांनो गावाकडलं वातावरण एक नंबर आहे. बघा आपलं रान आहे, यात मका टाकायची आता आज.
समाधान श्याम मसाल मसाल.
तर नमस्कार मंडळी, कुठून आहात सर्वजण? सर्वांना नमस्कार, हाय. तर लाईव्ह वरती स्वागत आहे आपल्या. तर बघा कुठं आहे आपण, काय तुम्हाला दिसतंय का बघा, कसं धुकं पडलंय. हे असे आहे का केळी तुमच्याकड? बघा देशी गावरान शेळी, आपलं केळी, सॉरी केळी. तर हो अशी द्राक्षी बाग ही दावा लागते. ऊस नाद करते काय, ऊसाचे तीन तुकडे होते तर <laughs> नाद करते काय, असा ऊस पिकवा लागतोय. नाद करते काय, ड्रिपरचा ऊस आहे. <laughs> एकरी कमीत कमी शंभर टनाचा ॲव्हरेज आहे. हं, नाद करते काय, असा ऊस पिकवा लागतोय, एकरी शंभर टनाचा ॲव्हरेज आहे. हाय सर्वांना लाईक करा. कसा आहे ऊस हत्यार?
हाय सर्वांना, हाय. लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. तर मनापासून धन्यवाद. तर आपण बघा निघालो आहे. कळल मोरे कुठे निघालो आहे ते मोरे मोरे कळ मागे नाही. नमस्कार मंडळी, कर नाही तर त्याला डर कशाला. चला हाय करा सर्वांनी. हाय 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 सर्वांनी हाय करा. लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. तर आपण निघालो आहे. तर त्याला तिथं गेल्यावर कळेल तुम्हाला आपण कुठं चाललोय ते. शुभ सकाळ सर्वांना मंडळी. सूर्यदर्शन. शुभ सकाळ सर्वांना मंडळी.
शुभ सकाळ सर्वांना. तर चला आता धन्यवाद मित्रांनो, बाय.